मित्रांनो, सध्या बिग बॉसच्या प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता पाहायला मिळत आहे. अशातच शंभर दिवसांऐवजी सत्तर दिवस बिग बॉस मराठी का केलं या प्रश्नावर घनश्याम दरवडे उर्फ छोट्या पुढारीने एक वक्तव्य केलं आहे. नुकतीच घनश्यामने एक मुलाखत दिली. यावेळी घनश्यामला विचारलं गेलं की शंभर दिवसांचं पर्व सत्तर दिवसांवर का आणलं? त्यावर छोटा पुढारी म्हणाला, जेव्हा आमचा पहिल्यांदा करार झाला होता तेव्हा विषय झालेला की शंभर दिवसांचा शो आहे. आज मला आनंद होतोय, मी सहा आठवडे खेळत होतो तेव्हा जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे कायम उभी राहिली. जेव्हा मी घराबाहेर आलो आणि aarya जाधव घराबाहेर आली, निर्मात्यांना बिग बॉस सत्तर दिवसांवर आणायला लागलं. काही कारणं असतील, पण आम्ही घरात असताना टी आर पी सर्वोच्च होता. आमच्या एक एक वाक्यावर रील आणि गाणी बनत होती. त्यामुळे मला असं वाटतंय जे माणसं शोला टी आर पी देत होते तेच बाहेर आलेत. त्यामुळे शोला टी आर पी कोण देईल? मी घराबाहेर आल्यानंतर वैभव चव्हाण आला, अरबाज पटेल आला, aarya जाधव आली. आम्ही बाहेर आल्यानंतर शोची साखळी बिघडली. त्यानुसार त्यांना शो सत्तर दिवसांचा करावा लागला. chota pudhari, nikki tamboli, अभिजित दादा असे सगळेजण आधी माहीत होते. मी घराबाहेर आल्यानंतर बऱ्याच महाराष्ट्रातील जनतेचा मला फोन आला. मी खोटं बोलणारा माणूस नाहीये. घनश्याम, आम्ही आजपासून शपथ घेतोय बिग बॉस शो पाहणार नाही. मग मी त्यांची समज काढली. मी जरी बाहेर आलो असलो तरी बाकीच्या खेळाडूंवर प्रेम करा, पण कदाचित फोकस कमी केला असेल, शो कमी पडला असेल, त्यामुळे त्यांना सत्तर दिवसांचा शो करावा लागला. टी आर पी पण ढासळलाच ना, असं घनश्याम दरवडे म्हणाला. यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कमेंट करून कळवा. धन्यवाद.